असताना चड्डी घालत होतो, आता पॅन्ट घालतोय, उद्या धोतर घालील, काही होऊ शकतं. तुम्ही घातली का नाही चड्डी शाळेत असताना? आता पॅन्ट घातल्या, उद्या धोतर घालचा. चेंज होत राहतो, बदल होत राहतो, परिवर्तन संसार का नियम है. आहे का नाही? राज्यभरात माझे फोटो व्हायरल करते. अरे होतो ना, घातली होती, मी काय नाही म्हणतोय का? का नाही म्हणतोय? अरे Gopichand padalkar तुमच्याकडे चालतो, तुमच्या सभा घ्यायला चालतो, तुम्हाला मत मागताना Gopichand padalkar चालतो. आणि मग जेव्हा Gopichand padalkar निवडणुकीची भाषा करतो, निवडून येत नाही. प्लीज, गोपीचंद तुम्हाला प्रचाराला चालतो आणि निवडणुकीला का नाही चालावा? आणि मग जिल्ह्यातल्या लोकांची भावना होती की लोकसभेमध्ये आपलं नेतृत्व जायला पाहिजे. मी अनेक लोकांच्याकडे बघितलं, सर्वे घेतले, हे म्हणजे सर्वे असा, कुठल्या कंपन्या तुम्हाला सांगतायत सर्वे? अरे माझा मेंढका मेंढराकडे आहे, त्याचा सर्वे कोण करणार? कोण करणार? माझा चर्मकाराचा पोरगा तिथं रापी घेऊन बसलाय, त्याच्याकडे सर्वेवाला कधी जाणार? माझा होलाराचा भाऊ तिथं वाजंत्री तिकडे वाजवत बसलाय, तिथं सर्वेची कंपनी कधी पोहोचणार तुझी? माझं माळ्याचं पोरग तिथं रानामध्ये शेतामध्ये राबतंय, तुझी कंपनी रस्त्यानं गेली, तिथं त्याचा सर्वे कोण घेणार? मराठ्याचं पोरग तिथं काम करतंय, त्या पोराचा मनातला सर्वे कोण घेणार? तुम्ही पुढाऱ्या पुढाऱ्याचा सर्वे घेणार. अरे पुढाऱ्याच्या मागे काळा कुत्रा राहिला नाही, त्याचा सर्वे काय घेताय? का राहिलंय? तुमच्या गावात पुढाऱ्याच्या मागे माणूस राहिलाय का? राहिलाय का? मीडियावाल्यांना माझी विनंती आहे, गावगाड्यातल्या पुढाऱ्याच्या मागे माणूस राहिला नाही मित्रांनो, तो एकटाच राहिलाय. त्याचं इस्त्री केलेला धोतर राहिलाय, त्याचा शर्ट राहिलाय, त्याची टोपी राहिला, बाकी त्या मागे कोण राहिलं नाही, सगळे माझ्या बरोबर आलेले आहेत. म्हणून ही लोकसभेची निवडणूक एकट्या गोपीचंद पडळकरची नाही मित्रांनो, या महाराष्ट्रातल्या मराठा असेल, बौद्ध, चांभार, कुंभार, ढोर, न्हावी, साळी, तेली, कोष्टी, वंजारी, हटकर, धनगर, सलगर, रामोशी, वडार, बेडर, मुसलमान, लिंगायत, परीट, गडसी, लोणारी, माकडवाला, कुंत्याचा कोरव्याचा पोरगा, अरे त्याची ही निवडणूक आहे, त्याला सन्मान देणारी ही निवडणूक आहे. आहे का नाही?
का माझी निवडणूक आहे? मी लोकसभेला हरलो, माझं नुकसान होणार नाही, मी काम करू शकतो शेतामध्ये. पण ज्या व्यवस्थेनं आपला अपमान केलाय, तुम्हाला न्याय दिला नाही, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारीच्या तत्वावरती आपल्याला संधी दिलेली नाही, त्या लोकांना चपराक देण्यासाठी आपली निवडणूक महत्वाची आहे मित्रांनो. म्हणून आपण निवडून आलं पाहिजे. काय लोक बोलली की आता मुस्लिम समाजामध्ये घुसले. अरे कोण मुस्लिम? मुसलमान म्हणजे कोण आहे? माणूसच आहे ना. अरे अतिरेकी मुसलमान असू शकतो, पण प्रत्येक मुसलमान अतिरेकी कसा असू शकतो? अरे माझे मित्र जे सगळे अनेक मित्र आहेत, कशासाठी तुम्ही स्टेटमेंट करता? अरे माझ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये बांगड्या भरायचं काम हा कासार समाज, मनेर समाज करतो मुसलमानाचा. आणि आजपर्यंत मी एक सुद्धा बातमी ऐकली नाही माझ्या हिंदूच्या आया बहिणी तिथं मुसलमानाच्या कासाराकडे, मनेराकडे बांगड्या भरायला जातात, त्या हात त्या मुसलमानाच्या हातामध्ये देतात, पण एक सुद्धा एक सुद्धा अशी बातमी या महाराष्ट्रामध्ये घडली नाही की त्या बांगड्या भरणाऱ्या मुसलमानाच्या कासारानं आपल्या आया बहिणीवरती अतिप्रसंग केला. अशी कधी बातमी तुमच्या कानावरती आली का? मग काय जात पात धर्म भेद याच्या पलीकडे काय आहे का नाही? आमच्या डोक्यामध्ये किडा टाकायचं जातीचं धर्माचं, त्या मुसलमानांच्या पोरांना मला सांगायचं आहे, माझ्या पाठीमागे ठामपणे उभं राहावा. अरे मी तुम्हाला दुसरं काय देऊ शकत नाही, मी तुम्हाला सन्मान आणि स्वाभिमान देऊ शकतो. दलितांच्या पोरांना माझी विनंती आहे, माझ्या पाठीमागे ठामपणे उभं राहावा. जे संविधानाच्या विरोधात भाषा बोलतात ना त्याला सडेतोड उत्तर हा Gopichand padalkar देईल. म्हणून तुम्ही माझ्या पाठीमागे ठामपणे उभं राहावा. तुम्हाला मोर्चा काढायची गरज भासणार नाही. सुकुमार कांबळे साहेबांनी सांगितलं की अण्णा भाऊंचं तुम्ही स्मारक बांधा. अरे मला तुम्ही निवडून सगळे द्या. हे जे प्रश्न आहेत मी तळात आलोय, कोणत्या लोकांची काय अडचण आहे, कोणत्या लोकांचा काय प्रश्न आहे. नंदीवाल्यांच्या पोरांना सर्टिफिकेट मिळत नाही, मला माहित आहे. होलारांच्या पोरांची नोंद जात वेगवेगळी लागली, कुठं मातंग लागली, कुठं बौद्ध लागली, कुठं होलार लागली, त्याला दाखला मिळत नाही. अरे प्रश्न किती छोटे आहेत. एका मीटिंग मध्ये सरकारच्या प्रश्न मिटू शकतात, पण सत्तर सत्तर वर्षामध्ये तुमची मीटिंग लागू शकत नाही. कोण तुमच्या बाजूने बोललं? हा खासदार संजय पाटील त्यांच्या पाठीमागे ठामपणे आपण उभा राहिलो होतो का नव्हतो राहिलो? राहिलो होतो का नव्हतो? आता मला खासदार संजय पाटलांना एक आव्हान करायचं आहे. आव्हान हे करायचं आहे, दोन हजार चौदा ला ह्या गोपीचंद पडळकरनं स्वतःच मतदान संजय पाटलांना दिलंय. माझ्या आईचं, भावाचं, माझ्या गावाचं, माझ्या तालुक्यातलं, माझ्या जिल्ह्यातल्या मला मानणाऱ्या कार्यकर्त्यांचं मतदान दिलंय. मला संजय पाटलांना सांगायचं आहे की तुमचं मतदान मला आता पाहिजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये.
देणार का मतदान? तुम्ही द्यायलाच पाहिजे. अरे तुमची अनेक भाषणं मी ऐकली, संजय पाटील पैरा फेडतो, पैरा फेडतो. पत्रकारांना भावांना माझा प्रश्न पडतो, संजय पाटलाचं ह्यांचं का फाटलं? अरे पैरा सगळ्याचा फेडतो, गोपीचंदचा पैरा ह्यांना का नाही फेडला? का दुखतंय का पैरा फेडायला? सगळ्या पाच वर्षातल्या बातम्या काढून बघा. दोन हजार चौदाची लोकसभा झाली आणि दोन हजार चौदाची विधानसभेतले सगळे पेपर काढून बघा. अजितराव घोरपडे यांनी पाठिंबा दिला, संजय पाटलांची बातमी आहे, अजितराव घोरपड्यांचा पैरा फेडणार. विलासराव जगतापांनी पाठिंबा दिला, विलासराव जगतापांचा पैरा फेडणार. अरे मग गोपीचंद पडळकरांना पाठिंबा दिला, संजय पाटलाची एक पण का बातमी आली नाही? गोपीचंद पडळकरचा पैरा फेडणार आणि त्याला आमदार करणार, का आली नाही? आली का? माझ्या विरोधात मतदान केलं, मी कुणाकडे तक्रार केली नाही ना, मी मुख्यमंत्री महोदयांच्याकडे केली, मी कुणाकडे तक्रार केली नाही. ज्या दिवशी निवडणूक झाली आणि मुंबईमध्ये सगळ्या आमदारांचा एक सत्काराचा कार्यक्रम होता आणि मी एका बाजूला भाजपच्या कार्यालयात थांबलो होतो आणि मुख्यमंत्री तेव्हा आले, प्रदेशाध्यक्ष होते आणि मला बोलले कशी काय सीट पडली, मला बाजूला घेतलं आणि कशी काय सीट पडली, मी काय बोललो नाही, मी तक्रार केली नाही. मी तक्रार करणारा कार्यकर्ता नाही आहे, मी रडणारा कार्यकर्ता नाही. मी सांगितलं लोकांना मी नको असेल मला पुढे मी लोकांच्याकडे जाईल आणि लोकांच्याकडे निवडणूक लगेल लढेल, पण मी तक्रार नाही करणार. पण मी चार महिन्यापूर्वी जे सांगितलं ते संजय पाटलांच्या पायाखालची वाळू घसरायला चालू झाली. झाली का नाही? संजय पाटील कोण होता या सांगली जिल्ह्यातला? डॉन, डॉन, डॉन होता का नाही संजय पाटील? गोंड होता मोठा, बरोबर ना? लोक लटा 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 हलायची संजय पाटील म्हणलं. आता तुम्ही हलताय का लटा लटा पाटला नाव काढलं? बघा माझ्या पत्रकार मित्रांनो, संजय पाटलांना तुम्ही घाबरता का? हात वर करून सांगा, त्याला भेटा का तुम्ही? डर नाही लागता क्यों? हे गोपीचंद पडळकरचं काम आहे. लोक बोलतात गोपीचंद करतो काय, त्याला पद नाही, संविधानिक दर्जा नाही, त्याला फंड नाही. अरे मी लोकांना स्वाभिमानी बनवतो, भयमुक्त करतो. संजय पाटील चार महिन्यापूर्वी डॉन होता, आता त्याला गाळ कुत्रा विचारत नाही. हे ताकद माझी आहे आणि मला तो अधिकार आहे, राईट आहे. मी त्यांच्यासाठी काम केलंय. अरे मी काय अन्याय सहन करणारा वाटतो का तुम्हाला? भारतीय जनता पार्टीतल्या सगळ्या आमदारांचा विरोध, तरी संजय पाटलांना तिकीट. काय जादू आहे? जादू नव्हती, त्यांना ह्याच्यावर विश्वास नव्हता. हे नाना पटोले दुसरा होईल ह्या भ्यान ह्याला तिकीट दिला. तो तिथे थांबणार नाही, लगेच काँग्रेसकडे जाणार. बोलत होता तो काँग्रेस बरोबर, इधर तिकीट नहीं मिलने वाला, मुझे इधर से दे दो, म्हणत का नाही? म्हणून संजय पाटलांना माझा जाहीर आव्हान आहे. Gopichand padalkarची लायकी काय ना हे आता इथं येऊन बघा. गोपीचंदच्या बरोबर या जिल्ह्यातली लोक आहेत, चिंचणी गावातली लोक माझ्या सोबत आहेत, मला फोन करून पाठिंबा देतात. हे माझं काम आहे मित्रांनो, हे काम आहे. म्हणून तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, या महाराष्ट्रातल्या वंचितांना जर तुम्हाला नेतृत्व करायची संधी द्यायची असेल तर प्रकाश आंबेडकर सोलापुरातून आणि अकोल्यातून निवडून गेले पाहिजेत. सोलापुरातल्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे, एक सुद्धा मत तुम्ही दुसरीकडे देऊ नका. बाळासाहेबांच्या पाठीशी ठामपणे उभा राहावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू आपल्याला संसदेत पाठवायची एक संधी मिळते, संधी त्या सोलापुरातल्या जनतेनं त्या संधीचं सोनं करावं आणि जे राज्यामध्ये वंचितांचे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहावा.